ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त निपाणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संस्कृती भवन येथे अभिवादन करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित म्हणून आयुष्मान कबीर वराळे सर, आयुष्मान भरत कट्टी साहेब, एन डी जत्राटकर, आयुष्मान राजू मेस्त्री, आयुष्मान अशोक लाखे सर, आयुष्मान सुशील कांबळे, पत्रकार आयुष्मान दिलीप कांबळे, आयुष्मान दीपक मधाळे, आयुष्मान किसन कांबळे, आयुष्मान सर्जेराव हेगडे, आयुष्मान प्रशांत लाके, आयुष्मान किरण कांबळे सर, आयुष्मान धनाजी कांबळे, आयुष्मान नितीन लाखे, आयुष्मान गणेश मधाळे, आयुष्मान बाळासाहेब कांबळे, आयुष्मान रेखाताई कांबळे, आयुष्मान कविता कांबळे, आयुष्मान प्रवीण सौंदलगे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार पत्रकार सुशील कांबळे यांनी मानले. INDIACHA AWAJ NEWSसाठी प्रतिनिधी विठ्ठल सुतार.